आपण
तुम्ही सुद्धा एक छोटे शेतकऱ्यांच्या घरातली व्यक्ती आहात. खरंच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पोचले आहेत, बरोबर?
हो, मी सुद्धा शेतकऱ्यांचाच मुलगा आहे. माझी शेती आहे, आम्हाला माहिती आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येतात. 2-2 हजार रुपये जे महिन्याला आहेत त्याप्रमाणे त्यांना ते पैसे येतात. पण दुसरं, त्यांनी आज किसान विमा असेल, बऱ्याच काही ज्या किसान शेतकऱ्यांच्यासाठी आता पूर्वी माहिती आहे युरिया घोटाळा वगैरे व्हायचा.
हं. हो, फार मोठ्या प्रमाणात. हां.
आता
नमस्कार, मी अतुल जैन. Aapla Atul Aapli Batmiमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण आता नेहमी प्रमाणे जे निवडणुका होतात त्या पद्धतीने आज लोकसभेची निवडणूक आपल्यासमोर उभी टाकलेली आहे आणि त्याच पद्धतीने अनेक पक्षाचे आपण इंटरव्ह्यू घेत असताना आज आपण राष्ट्रवादी काँग्रेसचे बबन मदनेजी जे अजित पवार गटाचे आहेत आणि ओबीसी समाजाचे ते मुंबईचे अध्यक्ष आहेत, त्यांचे आपण मुलाखत घेणार आहोत आणि आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने RASHTRWADI CONGRESS PARTY ही लोकसभेची निवडणूक लढवणार आहे आणि किती सीट्सवरती लढवत आहेत हे आपण बघणार आहोत. आणि त्यांच्यावर काही गोष्टीचा अन्यायसुद्धा झालेला आहे, तर तो अन्याय कशा पद्धतीने त्यांना जिवारी लागला आहे किंवा कशा पद्धतीने ते यापुढे निवडणुकीत लढणार आहेत हे आपण बघणार आहोत. माझ्यासोबत बबन मदनेजी आहेत. बबनजी, आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार.
बबनजी, आता तुम्ही बघत असाल की ज्या पद्धतीने लोकसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आपण बघत आहात की आपल्या मुंबईसह महाराष्ट्रासह देशभरात प्रत्येक ठिकाणी एक वातावरण निर्मिती झालेली आहे की कशा पद्धतीने उमेदवार निवडून आणायचे, सगळ्या पक्षाची एक रणधुमाळी सुरू आहे. त्याच पद्धतीने महाराष्ट्रामध्ये एक वेगळं वातावरण आहे. आपण बघतोय की ज्या पद्धतीने सगळ्या पक्षांना आपले उमेदवार देणं हे कठीण झालेलं आहे, कारण काय एक एक आघाड्या आणि युत्यांमध्ये तीन तीन पार्ट्या आहेत. कशा पद्धतीने बघताय तुम्ही अजित पवार गटाचे म्हणजे अजित पवार गटातून आहात आणि आज तुम्ही बघतायत की अजित पवारला गटाला सुद्धा ज्या तिकीट मिळायला पाहिजे होत्या, ज्या पद्धतीने आरोप लागतोय की 40-40 आमदार घेऊन जर तुम्ही एका पक्षात जाता, मोठ्या पक्षाबरोबर तुम्ही सरकारमध्ये जाता, पण तुम्हाला त्या पद्धतीच्या सीट्स मिळत नाही, हा मोठा आरोप आज लागतोय. कसं बघताय राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने तुम्ही?
नाही नाही, असं काही अन्याय वगैरे किंवा असं काही आहे नाही. कारण ज्या प्रकारे बघा, पूर्वी RASHTRWADI CONGRESS जेव्हा एक होती <clears throat> तेव्हा आमचे खासदार 4 होते. आज अजितदादा पवार यांच्याबरोबर 40पेक्षा जास्त आमदार निश्चित आलेले आहेत, पण खासदार आमच्याबरोबर एकच आलेला आहे. तर त्यामुळे एक खासदार आलेला असताना देखील आज ज्या आम्हाला ज्या जागा मिळायला पाहिजेत त्या प्रमाणात आम्हाला जागा मिळालेल्या आहेत. त्याच्यामध्ये 6 जागांच्यासाठी आमचं जे 6 जागा मागितलेल्या होत्या अजितदादांनी, त्याप्रमाणे आम्हाला 4 जागा ऑलरेडी मिळालेल्या आहेत. पाचवी जागा जी आहे ती परभणीची, ती राष्ट्रवादीच्याच कोट्यातली आहे ती आणि ती महादेव जानकर यांच्या पक्षाला, रासपा या पक्षाला त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ती राष्ट्रवादीच्याच कोट्यातली आहे. दुसरी सहावी जागेसाठी जे नाशिकचा आहे तो अजून निर्णय होणं बाकी आहे. म्हणजे जे 6 जागेपर्यंतपैकी त्या 4 जागा ऑलरेडी आम्हाला दिलेल्या आहेत आणि पाचवी आमच्या कोट्यातली आपल्या रासप या पक्षाला महादेव जानकर यांना परभणीची दिलेली आहे. त्यामुळे अन्याय वगैरे असं काही नाही. जे जागा वाटपमध्ये जे आमच्याकडे एक खासदार असताना आज आम्हाला एक 6 जागेपर्यंत केलेलं असताना आज आम्हाला ते मिळालेलं आहे आमच्या प्रमाणात ज्या मागणी.
बबनजी, आम्ही नेहमी बघतो की ज्या पद्धतीने आता तुम्ही ओबीसी समाजाचे मुंबईचे अध्यक्ष आहात आणि आपण नेहमी बघतो की ज्यावेळेला आरक्षणाचा मुद्दा येतो किंवा आरक्षणाचा विषय येतो त्यावेळेला सगळ्यांवर अन्याय झालेला आहे असंच म्हणायला हरकत नाही आजच्या तारखेला. असं म्हणजे लोक म्हणतात की अन्याय झाला आहे, अजूनपर्यंत मराठा आरक्षण सुद्धा अजून प्रलंबित आहे. सुप्रीम कोर्टाच्या विषयावरून आपल्याला कळतंय की ज्या पद्धतीने त्यांना जो न्याय मिळाला पाहिजे तो मिळाला नाही असं म्हटलं जातं. तर कसं बघता तुम्ही या गोष्टीकडे?
हे आपल्या
आणि तुम्ही तर एक जबाबदार व्यक्ती आहे, कारण की ओबीसीला न्याय मिळाला पाहिजे असं तुमचंही मत असणार.
निश्चितपणे आता आपण पाहिलं असेल की आरक्षणाच्या संदर्भामध्ये 2014ला मराठा समाजाला आरक्षण हे दिलेलं होतं. आता ते आरक्षण टिकवण्याची जी जबाबदारी होती ती कोणाची होती आपल्या सर्वांना माहिती आहे, ते टिकू शकले नाहीत. आता दुसरा विषय असा आहे की आता सध्या जे काही मराठा आरक्षणच्या संदर्भात जे आंदोलनं झाली आणि मराठा आणि ओबीसी समाजामध्ये जो काय संघर्ष निर्माण झाला महाराष्ट्रामध्ये, पण आज महायुतीच्या सरकारमध्ये एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्रजी फडणवीस असतील आणि अजितदादा पवार साहेब असतील, यांनी योग्य निर्णय घेतलेला आहे. आज ओबीसी समाजाच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता मराठा समाजाला एक वेगळं 10% आरक्षणाचा कायदा करून ते सुद्धा आता कोर्टामध्ये त्यांचं आरक्षणाची जी केस चालली त्या ठिकाणी ते सहकार्य करून आणि 10% आरक्षण वेगळं दिल्यामुळं मराठा आणि ओबीसीमध्ये जो क्लेश होता तो क्लेश यांनी दूर केलेला आहे. त्यामुळे मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, महायुतीच्या ह्या आरक्षणाच्यामुळे असा काही दुखावलेला नाही आहे किंवा नाराज नाही आहे. आज मराठा समाज ही महायुती बरोबर आहे आणि ओबीसी समाज देखील महायुती बरोबर आहे.
ज्या पद्धतीने तुम्ही बघताय की एक समाजाला तुम्ही विशेष ओबीसी समाजासाठी तुम्ही काम करत असता नेहमी, तर ज्या पद्धतीने आज आपण बघतोय की अजित पवार साहेब सरकारमध्ये गेले, केंद्रात सुद्धा मोदीजी आणि यांच्यासोबत अमित शाह साहेब यांच्यासोबत बसतात, तुम्हाला असं काय वाटतं की ओबीसी समाजासाठी अजून काय मोठा न्याय मिळेल किंवा आम्ही तो न्याय तो आम्हाला न्याय मिळाला तर आम्हाला मोठा फायदा होईल, कसं बघताय याकडे?
ओबीसी समाजाला न्याय देण्याचं काम हे नरेंद्र मोदीजींनी निश्चितपणे केलेलं आहे. आज आपण पाहिलं असेल केंद्रामध्ये देखील OBCचं जे आरक्षण आहे त्याला कायद्याचं संरक्षण देण्याचं काम नरेंद्र मोदीजींनी केलेलं आहे. आज महाराष्ट्रामध्ये देखील या महायुतीच्या सरकारमध्ये आज देवेंद्रजी असतील, एकनाथजी शिंदे असेल, अजितदादा असेल, यांनी देखील OBCच्या आरक्षणाला कुठे धक्का न लावता, मराठा समाजालाही नाराज न करता OBCचं आरक्षण हे आहे त्या प्रमाणामध्ये त्यांनी टिकवलेलं आहे. त्यामुळे OBCला न्याय देण्याचं काम हे महायुती सरकार आणि देशातले आपले आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे निश्चित करतात आहेत. त्यामुळे OBC समाज हा महायुतीवरती, नरेंद्रजी मोदी यांच्यावरती अतिशय चांगल्या प्रमाणे त्यांचं काम चालू आहे आणि OBCवर कुठेही अन्याय ते होऊन देतच नाही. आणि मुळामध्ये आम्हाला अभिमान आणि गर्व पण आहे की आज नरेंद्र मोदी आज देशाचे पंतप्रधान आहेत, मोदीजी देखील OBCच आहे आणि OBCवरती अन्याय होणारच नाही आणि होऊही देणार नाही.
खूप छान सांगितलं तुम्ही, या पद्धतीने मांडला विषय चांगला मांडला. आणि आता तुम्हाला हे सांगेन की ज्या पद्धतीने आता लोकसभेची ही निवडणूक आहे, मुंबई मध्ये आता महाराष्ट्रात सुद्धा तुम्ही जात असता, पण शेवटी तुमच्याकडे काय जबाबदारी आहे लोकसभेची खास सध्या?
आता मुंबईमध्ये पक्षाने जर म्हणायला गेलं तर मला मुंबईचा OBC विभागाचा अध्यक्ष बनवलेला आहे. त्यामुळे मुंबईमध्ये 6 लोकसभा मतदारसंघ येतात, 36 विधानसभा मतदारसंघ येतात आणि 227 वार्ड येतात. ही संपूर्ण जबाबदारी आज आमच्यावरती आहे. आणि आज आम्ही अजितदादांनी ज्यावेळेस वेगळं हे केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जी मला माझ्यावरती जी जबाबदारी दिलेली आहे त्याच्यामध्ये आमचे OBCचे तालुका अध्यक्ष असतील, जिल्हा अध्यक्ष असतील, आमचे वॉर्ड अध्यक्ष असतील, OBC म्हणून तर आम्ही पूर्णपणे पूर्ण ताकदीनिशी महायुती सरकारबरोबर काम करत आहे. आणि आमची पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची टीम एकदा एखाद्या गोष्टीचा निर्णय झाल्यानंतर ज्यांच्याबरोबर आपण असतो त्यांच्याबरोबर आपण प्रामाणिकपणे काम केलं पाहिजे, हे तर सर्वजण करतात. आणि तुम्ही सर्वजण पाहता की कुठेही आमचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज जर तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पहा, कुठे बंडखोरी कुठे काही तुम्हाला आढळणार नाही आहे. सर्व मनापासून सर्वजण महायुतीचा उमेदवार कसा निवडून येईल त्यासाठी सर्वजण मनापासून प्रयत्न करत आहेत.
आणि खरं म्हणजे अजित पवार साहेब मास्तरांसारखे वागतात, नेहमी कडक वागतात ते आपल्याला बघायला मिळतं नेहमी, कारण दम देतात, तो दम अजित पवार साहेबांचा एक खरं म्हणजे मजा येते की एक काहीतरी एक ताकद असते एका व्यक्तिमत्वाची आणि ते ताकद अजित पवार साहेब नेहमी दाखवत असतात, दम देतात, सरळ सरळ सज्जड दम असतो त्यांचा, बरोबर आहे.
आज हो हो कसं आहे, अजितदादांचं असं आहे, दम म्हणजे तो एक आदरयुक्त दम आहे, असं काही ते असं दम देतात म्हणजे दम नाही.
आदरयुक्त, हा बरोबर आहे. हा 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 आपुलकी असते त्यामध्ये सुद्धा.
हां, तर त्याच्यामध्ये अजितदादांचं पहिल्यापासून ते कसे, एकदा एखाद्याला शब्द दिला, एखाद्या याच्यावरती ते ठाम असतात.
हा हा बरोबर.
जे गोष्ट होणार आहे ते होणार, नसेल होणार तर त्याला स्पष्टपणे सांगणार की ते होणार नाही.
नाही सांग.
म्हणून अजितदादा पवारांचं संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला काम माहिती आहे, त्यांची प्रशासनावरची पकड माहिती आहे आणि एखाद्या गोष्टीचा निर्णय घेतला की तो कसा तडीस न्यायचा याबद्दल अजितदादावरती महाराष्ट्र जो विश्वास ठेवतो ते अजितदादा म्हणूनच बोललं जातं ना, एकच वादा अजितदादा. त्याचं कारण ते, कारण एकदा त्यांनी एखाद्या गोष्टीचा वादा केला तर ते पूर्ण करणार आणि दिलेला शब्द पाळणार, म्हणून एक विश्वास या राज्यातील जनतेचा अजितदादांवरती आहे. त्यामुळे RASHTRWADI CONGRESS PARTYमध्ये नियम असेल, विश्वास असेल, सर्वजण विश्वासाने आणि दादांचा शब्द म्हणजे शब्द असतो हे सर्वांना माहिती आहे. जरी ते कडक असले स्वभावाने तरी आतून एक प्रेमळ आहेत आणि आदरयुक्त भीती ही असलीच पाहिजे, तेवढं तर निश्चित अजितदादांची आहे.
आता तुम्ही ज्या पद्धतीने बोलात की एकच वादा अजितदादा, ही बघायला गेलं तर ही पक्षाच्या कार्यकर्त्यांसाठी एक शब्द ठीक आहे किंवा एक म्हणतो आपण मान सन्मान ठीक आहे. पण ज्या पद्धतीने एक तुम्ही महाराष्ट्रात वातावरण बघताय की आज निवडणूक आहेत, मोदीजींविरुद्ध राहुल गांधी यांच्या अशा पद्धतीने निवडणुका आहेत, तर ज्या पद्धतीने आज महाराष्ट्राकडे स्पेशली बघितलं जातं तर अशा पद्धतीने बघितलं जातं की एकीकडे भ्रष्टाचारांना भाजपने पक्षात घेतलेला आहे, तो एक राग लोकांच्या मनात आहे, मतदारांच्या मनामध्ये आहे. आणि ज्या पद्धतीने इतर विषय म्हणजे महागाईचा विषय असो किंवा जे मुंबईमधले व्यवसाय मोठे मोठे येणारे व्यवसाय ते गुजरातकडे जाताना असे एक आरोप लागतात, ज्या पद्धतीने मतदारांचे आपण ज्या पद्धतीने लोकांचं ऐकत चाललो आहे, तुम्ही याकडे कसं बघताय? कारण का लोकांपर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे, मतदारांना तुम्हाला सांगायचं आहे मतदान करायला, तर त्यांना तुम्ही कशा पद्धतीने सांगणार आहात? कारण का पुन्हा एकदा अबकी बार 400 बारचा हा नारा पूर्ण करायचा आहे आणि त्यात तुम्ही सुद्धा येता, ते कसं बघताय तुम्ही की मतदारांमध्ये कसं पोहोचणार आहे?
बघा, एखादा आरोप होणं आणि आरोप सिद्ध होणं ह्याच्यात फरक आहे. तुम्ही थोडंसं पाठीमागे जर गेलात तर अजितदादांवरती आरोप झाले होते. अजितदादांवरती आरोप झाल्याच्या नंतर एक चौकशी समितीसुद्धा नेमण्यात आली होती. त्यावेळेला काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं. त्या काळामध्ये एखाद्याची चौकशी होणार असेल आणि तो जर मंत्रिपदावर असेल तर ते चौकशीला काही अर्थ नसतो. अजितदादा हे असे नियम पाळणारे व्यक्ती आहे, ते त्यांनी त्यावेळेला आपल्या सर्वांना माहिती असेल की त्यावेळेस राजीनामा दिला होता, तुम्हाला जी काही चौकशी करायची असेल ती करा म्हणून. चौकशी आणि ती काय, शेवटी आरोप करणं ही गोष्ट वेगळी आहे आणि त्याचे तुम्ही आरोप सिद्ध झाले पाहिजेत ना, ते असं काही सिद्ध नाही झालं.
हां, बरोबर आहे.
आता 2 दिवसापूर्वी पण आपण पाहिलं असेल, दादांना बँकेच्या याच्यामधून असेल सर्वांमधून जी क्लीन चिट मिळते, कारण जर काही नसेलच जर तर काय तुम्ही सिद्ध काय करू शकणार आहे. तर त्याच्यामुळे आता इकडे आलेत म्हणून ते लोक तशा पद्धतीने बोलणार.
हां, काल मुंडेची पण धनंजय मुंडेची पण बोलले तिकडे गेले की
आता विरोधी हो अगोदर अजितदादा तिकडे होते तेव्हा तुम्हाला योग्य वाटत होते आणि आता इकडे आले तर तुम्हाला ते त्यांच्या मते त्यांनी केलेले आरोप वगैरे असतील, मग ते असं नाही, ते तुमच्याबरोबर होते तेव्हा चांगले होते आणि इकडे आल्या वाईट झाले, तर असं ते विरोधक आहेत त्या पद्धतीने बोलणार.
संस्कारी होते.
पण दादांच्या बाबतीत तसं बघायला गेलं तर आपण पाहिलं असेल की काहीही त्यांच्यावरती अशा पद्धतीचं सिद्ध झालेलं नाही. आता 2 दिवसापूर्वी आपण पाहिलं असेल शिखर बँकेच्या ह्याच्यामधून त्यांना क्लीन चिट कंप्लीट मिळालेली आहे. म्हणजे ह्या गोष्टी आहेत तर त्या ठीक आहे, विरोधक आहेत.
अच्छा, हे झालं राष्ट्रवादी काँग्रेसबद्दलचं. आता मी तुम्हाला तेच प्रश्न सांगितलं की ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीवर मोठे आरोप लागतात की मोदीजींनी काय केलं तर आज ज्या पद्धतीने गुजरातला व्यवसाय नेले, असे सगळे आरोप लागतात. म्हणजे या विषयाकडे कसं बघता? काय लोकांमध्ये, मतदारांमध्ये एक महाराष्ट्रात तर काय वेगळंच चित्र दिसतंय की नेमकं काय होतंय. एकीकडे आपण युती सरकार म्हणतंय की आम्ही 45+ येऊ असं म्हटलं जातंय, पण तिथे शिवसेनेचे राऊत सुद्धा म्हणतायत, संजय राऊत पण म्हणतायत की आम्ही सुद्धा 40+ होऊ. तर नेमकं या 48 सीटमध्ये कुठल्या कुठे जाणार, कशा पद्धतीने बघणार आहेत?
हे राऊत साहेबांबद्दल काय, ते मोठी व्यक्ती आहे, मोठे नेते आहेत आणि त्यांना काय वाटेल ते बोलतात.
<laughs>
आता त्यांच्या बोलण्याकडे फारसं कोणी लक्ष देत नाही आहे.
देत नाही.
मला वाटतं त्यांच्याही पक्षांनी ठरवलं असेल काय बोलायचं ते बोलू द्या, तेही त्यांना आता काय म्हणावं असं महत्त्व देतात की नाही माहीत नाही, त्यांच्याविषयी मलाही नाही म्हणायचं. पण आज पहा, नरेंद्रजी मोदीजींना 2014पासून आज दुसरी टर्म त्यांची पूर्ण झाली, आज ही तिसरी टर्मसाठी ते करत आहेत. माणूस एक वेळेस येऊ शकतं, दुसऱ्या वेळेस होऊ शकतं. आज दोन दोन टर्मला त्यांनी जे काम केले, त्यांनी जो विकास केलेला आहे, छोट्या छोट्या गोष्टी आहे, स्वच्छता असेल, शौचालय असेल, आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट पैसे येतात आहे ते असेल, हा भ्रष्टाचाराला आळाच आहे. जरी आपण
तुम्ही सुद्धा एक छोटी शेतकऱ्यांच्या घरातली व्यक्ती आहात, खरंच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पोचलेत, बरोबर?
हो, मी सुद्धा शेतकऱ्यांचाच मुलगा आहे, माझी शेती आहे, आम्हाला माहिती आहे. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे येतात, 2-2 हजार रुपये जे महिन्याला आहेत त्याप्रमाणे त्यांना ते पैसे येतात. पण दुसरं, त्यांनी आज किसान विमा असेल, बऱ्याच काही ज्या किसान शेतकऱ्यांच्यासाठी आता पूर्वी माहिती आहे युरिया घोटाळा वगैरे व्हायचा.
हो, फार मोठ्या प्रमाणात. हां
आता काय झालं, लोक ना ह्याच्याकडे लक्ष देत नाही. ह्या गोष्टी नरेंद्रजी मोदीजींनी काय नेमकं केलेलं आहे, तर त्यावेळेस तो पांढरा युरिया यायचा, त्याच्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार वगैरे होत जायचा आणि ते मिळायचं शेतकऱ्यांना ते ब्लॅकनी वगैरे घ्यायला लागायचं.
हां, ते दाण्यांमध्ये कंप्लेंट्स होत्या. घ्यायला लागायचं.
मोदीजींनी त्याच्यामध्ये ते रासायनिक प्रक्रिया करून ते कलरच्या ह्याच्यामध्ये केल्यामुळं मला काय म्हणायचं आहे, छोट्या छोट्या गोष्टी होत्या, ते काँग्रेसही करू शकत होते, पण काँग्रेसने ते केलं नाही.
ॲप केलं, सुरू केलं. हां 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 हां.
आता मोदीजींनी केलं ते. शौचालय असतील, आज पाहिलं असेल पूर्वी खेडेगावांनी वगैरे शौचालय नसायचे, शेतीमध्ये जायचे, रोडच्या कडेला त्याचे महिलांना किती त्याचा त्रास व्हायचा. ह्या सर्व गोष्टी केल्या ना. आणि आज जो विकास करतो, आज जे डेव्हलपमेंट होते, आज काय उगाचच आज बघा, मी आता 2 दिवसापूर्वी ते एक क्लिप बघितली पी चिदंबरमजीची, त्याच्यामध्ये त्यांचं 2013चं भाषण आहे.
बजेटचं, शेवटचं बजेट, त्याच्यामध्ये त्यांनी 11व्या नंबरवरती अर्थव्यवस्था असताना त्यांना त्याचं कौतुक वाटते. मग आज तर देशाची अर्थव्यवस्था 5व्या नंबरला आणली, त्यामध्ये ते 30 वर्षानंतर बोलतात आहे की 30 वर्षानंतर आपण तिसऱ्या नंबर येऊ.
पाचव्यावर आली आहे.
नरेंद्रजी मोदीजी तर तिसऱ्या टर्मलाच बोलतात आम्ही तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्था जगामध्ये आणू, हा संकल्प आहे त्यांचा आणि ते निश्चित करतील हा विश्वास आहे जनतेला. त्याच्यामुळे काही अडचण नाही आहे. 400 पारचा जो नारा आहे 400 पार होणार. काँग्रेस तुम्हाला संपूर्ण देशामध्ये कुठेही दिसत नाही. आज ते काय महाविकास आघाडी वगैरे म्हणतात, तुम्ही पाहा ना कुठले घटक त्यांच्याबरोबर आहेत. आज पश्चिम बंगालमध्ये आपण पाहिलं असेल काय परिस्थिती आहे, महाराष्ट्रामध्ये काय परिस्थिती आहे. अशी हे जे सगळे वेगवेगळे घटक आहेत आज हे सगळे ह्यांच्यातच एकोपा नाही. आज ज्या देशाला आज एवढा मोठा देश आहे, सर्वात जगात सर्वात मोठी लोकशाही असणारा हा देश आहे, या देशामध्ये जर तुमच्याकडे तुमच्या पक्षाचा जर पंतप्रधान कोण हा तुमच्याकडे उमेदवारच नाही आहे, मग तुमच्याकडे विजनच नाही आहे. आज इकडे विजन आहे, महायुतीमध्ये विजन आहे, नरेंद्र मोदीजींचं एक 10 वर्ष केलेला विकासाचं काम आहे, ते विजन आहे. तुमच्याकडे कुठलं विजन आहे? तुमचं इकडे आलं की उद्धव ठाकरे, संजय राऊत बोलतात की आता उद्धव ठाकरे पंतप्रधान, ज्याला महाराष्ट्र सांभाळता नाही आला त्याच्याबद्दल बोललं जाते की आता ते पुढे देशाचे पंतप्रधान होतील. म्हणजे एक हास्यास्पद गोष्टी वगैरे असं ज्यावेळेस होत असतं, त्यामुळे असं काही घडणार नाही आहे. आणि जोपर्यंत असं त्यांच्यासमोर म्हणतात ना की चॅलेंजिंग असं काही नाही आहे, नरेंद्र मोदीजींसमोर एकही नेता नाही आहे. आज देशामध्ये मी पाहिलं असेल आज 10 वर्षामध्ये कुठे बॉम्बस्फोट नाही, काय नाही, कुठं आतंकवाद नाही. आज काश्मीरमध्ये सुद्धा ते 370 धारा लागू केली, राम मंदिराचं काम झालेलं आहे.
70
ह्या अशा काही उपलब्धी आहेत. आज काश्मीरमध्ये बघा शांतता आहे. पहिले तिथे बघितलं असेल आपण न्यूजला रोज पाहायला मिळायचं, आर्मीवरती तिकडचे लोक दगड वगैरे मारायचे वगैरे.
मारायचे
आता ती परिस्थिती आहे का तिथे? सर्व जे काही शांतता आणि कोणाला नको आहे. आज सर्व शांतता आहे, कुठे बॉम्बस्फोट नाही, कुठे अतिरेक्यांचा काही हे नाही आहे. आणि सर्व होत असताना एक डेव्हलपमेंट होते, देश एक जगाच्या पातळीवरती 5व्या नंबरवरती येतोय, तिसऱ्या नंबरची अर्थव्यवस्थेसाठी संकल्प आहे.
प्रगतीपथावर
मग असं विजन असणारा जर नेता जर आहे देशात, तर मग बाकी त्यांच्या समोर आज दूर दूरवरती कोणी नाही आहे. राहुल गांधीचा तर विषय सोडून द्या, ते तर पक्षाच्या पातळीवरती सुद्धा फेल गेलेत. ते काय देशाच्या याच्यावरती पुढे येऊन करणार आहेत? काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा आज जर ते तेवढं कॅपेबल असते तर तेच अध्यक्ष झाले असते, खरगेंना आणण्याची गरज नसती आली. तर ही परिस्थिती आहे. त्यामुळे काँग्रेसकडे काही नाही आहे आणि देशामध्ये नरेंद्र मोदीच्या बरोबरीचा टक्करचा कुठलाही नेता नाही आहे. त्यामुळे 400 पारचा जो नारा आहे तो निश्चित आपल्याला जूनमध्ये पाहायला मिळेल.
दिसेल.
अत्यंत सुंदर. आपण आज जरा महाराष्ट्रात परत येऊया. विषय असा आहे की ज्या पद्धतीने आपण बघता आहात की ज्या राष्ट्रवादीच्या सीट्स आहेत त्यात महत्त्वाच्या राज्यातल्या टॉप 10 सीटमध्ये बघायला गेलो तर बारामतीची सीट ही सगळ्यात मोठी आणि सगळ्यात मोठी म्हणजे घरातलं युद्ध हे रस्त्यावर आलं असं वाटायला लागलं आता. सुमित्रा अजित पवारजी ज्या उमेदवार आहेत आपल्या अजित पवार गटातून आणि सुप्रिया सुळेजी गेली 2-3 टर्म ही सीट अशी चुरशीची अशी मानली जाते आणि टक्कर अशी मोठी आहे असं म्हटलं जातं. कोणाचा विजय होऊ शकतो, काय म्हणाल तुम्ही?
मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, कारण मी स्वतः दौंड तालुक्यातला रहिवासी आहे. बारामतीमध्ये लोकसभा मतदारसंघातच मी येतो आणि माझं काम जसं मुंबईमध्ये आहे तसं एक OBC आणि बहुजन समाजाच्या माध्यमातून माझं काम तिथे पण आहे. तर त्यामुळे मी खात्रीशीरपणे सांगतो की या वेळेच्या निवडणुकीमध्ये सुनेत्रा अजित पवार वहिनी साहेब ह्या 2 लाखाच्या मताने निवडून येणार.
बरोबर आहे. अच्छा.
त्याचं मी क्लेरिफिकेशन पण देतो. आज बारामती लोकसभा मतदारसंघ आहे.
हां. हां.
बारामती, इंदापूर, दौंड, पुरंदर, भोर आणि खडकवासला हे 4 विधानसभा मतदारसंघ त्यामध्ये येतात.
बरोबर. हम्म.
आता बारामतीमध्ये मागच्या वेळेच्या 2019च्या निवडणुकीमध्ये केवळ फक्त बारामतीमधून 1,28,000चं मताचं लीड सुप्रिया सुळेंना होतं.
ओके. हम्म, हम्म.
इंदापूरमधून 70,000चं लीड होतं.
ओके. हां.
परत तुम्हाला सांगतो, भोरमधून 19,000चं लीड होतं आणि बाकीच्या ठिकाणी दौंडमध्ये 7,000 मायनस होत्या, 65,000 खडकवासल्यामध्ये मायनस होत्या आणि पुरंदरमध्ये सुद्धा त्यांना 7,000चं लीड आहे सुप्रिया सुळेंना.
हम्म.
आत्ताची परिस्थिती वेगळी आहे.
हम्म.
1,55,000 मतांनी निवडून आल्या होत्या सुप्रियाताई सुळे लीडने 1,55,000च्या. आत्ता बारामतीत जर म्हटलं तर बारामतीमध्ये टफ आहे, समजा पकडून चालू आपण बारामतीमध्ये जरी 50-50 झाले, आज दादांचं जर काम आहे तिथे, मागच्या वेळेला तिथे 1,74,000 मतं सुप्रियाताईंना पडली होती आणि लगेच 6 महिन्यांनी तिकडे निवडणुका झाल्या तर 1,95,000 दादांना पडले होते.
हम्म.
म्हणजे दादांचं तिथे वर्चस्व आहेच विधानसभेला, म्हणजे तिथे सुद्धा दादा बारामतीमध्ये प्लस आहेत.
ओ, वर्चस्व चांगलं आहे. हां. हम्म.
इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील आणि भरणे मामा हे दोघे मिळून तिथे 70,000चं लीड होता, तर ते दोघेही एकत्रच आहेत. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो तिथे 1 लाखाचं लीड 100% 1 लाखाचं लीड इंदापूरमध्ये मिळणार आहे.
अच्छा.
आता दौंडमध्ये येऊया आपण. दौंडमध्ये मागच्या वेळेला 7,000 आणि कांचनकुल पुढे होत्या, म्हणजे मायनसमध्ये होत्या सुप्रिया सुळे.
हां, कुल.
तर त्या ठिकाणी आज रमेश थोरात तिथे 500 मतांनी फक्त विधानसभेला पडलेले. किती?
हम्म, हम्म. 500 मताने.
500 मतांनी.
हां.
मग आज राहुल कुल बरोबर आहेत, रमेश थोरात बरोबर आहे आणि दोघे मिळून काम करत आहे.
बरोबर,
त्या ठिकाणी मी तुम्हाला खात्रीशीर सांगतो तिथे सुद्धा 1 लाखाचं लीड मिळणार.
प्लस होणार.
हे दोघे एकत्र आहेत आता, तिथे काही नाही आहे. ते झालं. तुम्हाला खडकवासलामध्ये 65,000चं कांचन कुलने लीड घेतलेलं आणि खडकवासला मतदारसंघ हा भाजपचा मतदारसंघ आहे. आज त्या ठिकाणी तर विषयच नाही आता, दादा पण इकडे आहेत आणि 65,000चं जर त्यावेळेस लीड घेतलेलं आणि आत्ता त्या खडकवासलामधून तुम्हाला सांगतो तिथं सुद्धा 1 लाखाच्या कमी लीड मिळणार नाही आहे.
ओके.
आता मला सांगा, इंदापूर त्यांच्या ताब्यातून गेलं, बारामती त्यांच्या ताब्यातून गेलं, पुरंदर त्यांच्या ताब्यातून गेलं, खडकवासला त्यांच्या ताब्यातून, भोरमध्ये 19,000चं लीड होतं. आता तुमच्या माहितीसाठी सांगतो, भोरमधले 19,000चं लीडसुद्धा आता त्यांना मिळणार नाही आहे, कारण आता भोरमध्ये सुद्धा ते लीड कमी होणार. आणि पुरंदरमध्ये विजय शिवतारेंचा जो विरोध होता तोही संपलेला आहे. संजय जगतापांना निवडून आणण्यामध्ये दादाचा किती मोठा वाटा आहे सर्वांना माहिती आहे. त्यांना शिवतारेंना ज्यावेळेस पाळलं होतं, बोलून पाळलेलं.
हो हो.
आज संजय जगतापचं आज मी बोलणं बरोबर नाही, पण तिथून सुद्धा पुरंदरमधून सुद्धा काँग्रेस असेल, RASHTRWADI CONGRESS असेल, हे सर्व मिळून आज त्या ठिकाणावरून पुरंदरमधून सुद्धा 70 ते 80 हजारचा लीड हे सुनेत्रा पवार यांना मिळणार आहे. म्हणजे मी तुम्हाला जे बोललो ना, 2 लाखाच्या मताधिक्याने सुनेत्रा वहिनी पवार निवडून येणार, त्या त्या तो आकडा सुद्धा कदाचित पार होईल, ह्या खात्रीशीर तुम्हाला सांगतो. हा स्टडी आणि अभ्यास आहे आमचा आणि सर्व ताकदीनिशी त्या ठिकाणी उतरलेले आहे.
नाही, मोठी गोष्ट आहे. नाही, अत्यंत चांगलं तुम्ही मांडलं हा विषय. पण माझं म्हणणं असं आहे की या ठिकाणी जनता जी आहे, मतदार ही पहिल्यांदा असं बघणार आहेत की अजित पवार साहेब आणि शरद पवार साहेब हे दोघी समोर समोर उभे ठाकलेले आहेत. ह्याचा काय परिणाम थोडासा कुठेतरी फटका कुठे कुठे आदरपूर्वक पवार साहेबांना, शरद पवार साहेबांना बघितलं जातं, असं कुठेतरी थोडासा फरक चित्र दिसतंय का?
बघा, आम्ही म्हणत नाही की पवारसाहेबांनी कामं नाही केली. पवारसाहेब आमच्या सर्वांसाठी आदरणीय आहेत, पण प्रत्येकाचा एक वेळ आणि काळ असते. आज ती वेळ आणि काळ ही अजितदादा पवारांची आहे. आज 25 ते 30 वर्ष झालेला आहे. अजितदादा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं काम करतात आहे आणि ज्या पद्धतीने आज बारामती लोकसभा मतदारसंघाबद्दल जर बोलायचं बोललं तर यांना काही पाहण्याचीच आवश्यकता नव्हती, कारण अजितदादा पवार हे संपूर्ण त्यांची रणनीती असायची, प्रचाराची असेल, काम करण्याची असेल, हे सर्व अजितदादा पवार आज 25-30 वर्ष झाले पाहतात आहे, काम करतात आहे. आज शिक्षण संस्थांमध्ये असेल, सहकार साखर कारखान्यांमध्ये असेल, दूध संघामध्ये असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, जिल्हा बँका असतील, ह्या सर्वांमध्ये अजितदादांची एक पकड आहे. आणि हे सगळे हे सहकार विभागाच्या संबंधितली जी काय कामं असतील त्यांचं काय जे काय त्यांना जी काय मदत लागत असेल, काही काम असेल, ती अजितदादा पवारांच्या माध्यमातून अजितदादांनी केलेली आहे.
सगळ्यांची कामं केली आहेत. हां, केली आहेत, केलेली आहेत. त्यामुळे लोकांचं तेवढं प्रेम आहे.
आणि आज आपण पाहतो काय की आज पवार साहेबांचं काय आहे, आता काय शेवटी महाराष्ट्र हा अजितदादांच्याच मागे उभा राहणार आहे 100%.
च्या मागे उभा राहणार आहे.
कारण भविष्य प्रत्येकाला कळतं. आज विकासाच्या मागे जायचं, प्रत्येकाला भविष्य समजतं की आज आपण कोणाच्या मागे गेलं पाहिजे. आज जर आपल्या मतदारसंघात जर आपल्याला जर विकास करायचा असेल, ज्या पद्धतीने दादा बोलतात आहे, जर आज आपण केंद्राच्या विचाराचा जर आपण खासदार निवडून दिला तर राज्यातला निधी असेल, केंद्रातला निधी असेल, तो आज आपल्या मतदारसंघासाठी येणार आहे आणि मतदारसंघात काम होणार आहे. मग जनतेला नेमकं काय पाहिजे आहे? जनतेला पाहिजे आहे तिकडचं डेव्हलपमेंट, तिकडचा विकास, तिकडची कामं. आणि ही कामं करणारा, विश्वासाने काम करणारा, ज्याच्यावरती खात्रीशीर विश्वास ठेवू शकतो असा नेता जर तुमच्याकडे आहे तर जनता कोणाच्या मागे उभी राहणार? आज अजितदादांच्या मागं संपूर्ण राज्यातली जनता त्यांच्या मागं उभी आहे. आणि बारामती लोकसभा मतदारसंघात तर तुम्ही विचारच करू नका. मी तुम्हाला 100% खात्रीशीर सांगतो, 2 लाखाचं लीड हे तुटणार. एवढं सगळं त्यांची रणनीती आहे, त्याच्यामुळे 100% सीट निघते.
मस्त अभिनंदन तुम्हाला या विषयावर. तसं तुम्ही बोलता तसं झालं तर तुमच्यासाठी तर सोनं पिवळं होईल, याबद्दल वादच नाही.
होय, निश्चित होणार.
बस आता शेवटचा प्रश्न हा घेतो की ज्या पद्धतीने आता उत्तर पश्चिम जिल्ह्यात तुम्ही येता, तर विशेष करून या विभागामध्ये अजूनपर्यंत उमेदवार दिलेला नाही आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्ही आजही विचार करता मनात की अजितदादा मुख्यमंत्री झाले पाहिजे, पण आता ठीक आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी मला वाटतं मिळणं शक्य नाही आहे अजितदादांच्या गटाचं, तर कदाचित शिवसेना गटाचं नाव पुढे येतं आहे, तर आता त्यांना तुम्हाला मदत करावी लागणार आहे. कशा पद्धतीने तुमची तयारी आहे ही इकडची सीट निवडून आणण्याची किंवा काम करण्याची पद्धत कशी असणार आहे तुमची उत्तर पश्चिम जिल्ह्यासाठी?
आता उत्तर पश्चिम जिल्ह्यामध्ये ही जी जागा आहे ही एकनाथ शिंदे गटाला गेलेली आहे, त्यामुळे जो काय उमेदवार येणार आहे तो एकनाथ शिंदेंच्याच माध्यमातून येणार आहे. ठीक आहे, आता त्यांच्याकडून उमेदवारी निश्चित होत नाही आहे, त्याची काही कारणं असू शकतील ते त्यांनाच माहिती. पण ज्या पद्धतीने आज जे काय चित्र दिसतंय, शेवटी ही निवडणूक ही देशाची निवडणूक आहे आणि देशाच्या निवडणुकीमध्ये देश विचारात घेऊनच ही निवडणूक होत आहे.
देशाची निवडणूक आहे.
त्याच्यामुळे नुसते उत्तर पश्चिम जिल्ह्याचंच मी बोलत नाही, तर संपूर्ण मुंबईमध्ये तुम्हाला मी खात्रीशीर सांगतो, मुंबईमध्ये या वेळेला उद्धवसाहेब ठाकरे यांना ही निवडणूक खूप कठीण आहे. मी म्हणणार नाही आहे की काय होणार, पण ही कठीण आहे एवढं निश्चित आहे. आणि मुंबईमध्ये सुद्धा हा रिझल्ट महायुतीच्या बाजूने येईल.
बरं, हा विषय तुम्ही बोललात, आता एक सीट काल डिक्लेअर झालेली आहे उत्तर मुंबईची, वर्षा गायकवाडांना ती काल जाहीर होते असं म्हटलं जाते काँग्रेसकडून. तिथे काय गायकवाडांचं एक वर्चस्व आहे या माहीम धारावी विभागामध्ये, काय फरक पडू शकतो तिकडे?
बघा, उत्तर मध्य मुंबई जो विभाग आहे ना, ते मागत होते त्यांना दक्षिण मध्य मुंबई मागत होत्या आणि धारावी वगैरे तुम्ही म्हणताय ना, ते दक्षिण मध्यमध्ये येतं, ते उत्तर मध्यमध्ये येत नाही.
दक्षिण मध्यमध्ये. हां.
यांना मुळात आहे ना, यांना उमेदवारी देण्यातही यांची चूक झालेली आहे.
हम्म, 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 हम्म.
तिथं खरं पाहता तिथे वर्षा गायकवाडांना दक्षिण मध्य मुंबईमधून उमेदवारी जर दिली असती तर मी म्हणतो तिथे काटेची टक्कर झाली असती.
झाले.
आता त्यांना उत्तर मध्यमध्ये जी उमेदवारी दिली आहे त्या ठिकाणी कदाचित नसीम खानला जरी दिली असती तरी चाललं असतं, ते नाराज पण नसते झाले आणि तो मतदारसंघ तशा दृष्टिकोनातून वर्षा गायकवाडसाठी सुटेबल नाही आहे.
हां, ते नाराज झालेत आता खूप. <laughs> हां, अच्छा.
तर त्यामुळे त्यांचं ते असं झालेलं आहे की ज्या ठिकाणी त्यांना उमेदवार द्यायचा त्या ठिकाणी ते उमेदवार द्यायला चूक करत आहेत आणि काही ठिकाणी त्यांना उमेदवार पण त्यांच्याकडे नाही आहे. आज आपण तुम्ही उत्तर मुंबईचं जर बघितलं असेल तर उत्तर मुंबईकडे तर काँग्रेसकडे उमेदवार नाही आहे.
हां.
ते म्हणजे ही परिस्थिती आहे. तर त्याच्यामुळे त्यांचं गणितच मुळात जे आहे ना ते लडखडलेलं आहे आणि महायुतीची ही निवडणूक आज जनतेनेच मनावर घेतलेलं आहे की महायुतीच देशामध्ये आली पाहिजे आणि नरेंद्रजी मोदी यांच्या मागेच ठामपणे जनता उभी आहे. त्यामुळे ह्यांचा गोंधळ झालेला आहे संपूर्णपणे. यांना काय करावा, कुठे कुठला उमेदवार द्यावा, ह्यांची इथे सुद्धा यांची निश्चितता नाही आहे. त्यामुळे खूप अवघड आहे आणि कठीणच आहे.
बरं, तर तुम्हाला खूप खूप अभिनंदन येणाऱ्या निवडणुकीसाठी आणि चांगल्या पद्धतीने तुमचे विचार सगळे पूर्ण हो.
Thank you. हो, तुमच्यासुद्धा या चॅनलला माझ्यातर्फे, आमच्या पक्षातर्फे खूप खूप शुभेच्छा.
<laughs> Thank you.